उत्तर प्रदेशातील संभल जिल्ह्यातून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे, जिथे कावड यात्रा पाहण्यासाठी गेलेल्या दोन दलित तरुणांना जमावाने खांबाला बांधून बेदम मारहाण केली. चोर असल्याच्या संशयावरून ही अमानुष मारहाण करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 22 जुलै रोजी नाहरढेर गावातील 20 वर्षीय सुंदर आणि त्याचा 22 वर्षीय नातेवाईक सन्नी हे संभलमध्ये कावड यात्रा पाहण्यासाठी गेले होते. परतीच्या वाटेवर बढईवाली बस्ती नावाच्या गावात काही लोकांनी त्यांना अडवले. कोणताही पुरावा नसताना केवळ चोर असल्याच्या संशयावरून या तरुणांना पकडण्यात आले आणि गावातील एका खांबाला बांधून अत्यंत निर्दयीपणे मारहाण करण्यात आली. या घटनेत दोन्ही तरुण गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या अमानुष मारहाणीनंतर पीडित तरुणाच्या आईने पोलिसांत तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी या तक्रारीची गंभीर दखल घेतली असून पाच जणांना नामजद करत आणि सुमारे डझनभर अज्ञात लोकांविरुद्ध एफआयआर दाखल केला आहे. आरोपींविरुद्ध भारतीय न्यायसंहिता आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यांतर्गत कठोर कलमे लावण्यात आली आहेत. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत असून दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. ही घटना समाजातील जातीय भेदभावाचे आणि कायदा हातात घेण्याच्या प्रवृत्तीचे गंभीर दर्शन घडवते.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.